मराठा समन्वय समितीची दहीवडी विश्रामगृह या ठिकाणी आरक्षण मिळवण्यासाठी मानमधून मराठा रथ घेऊन जरांगे पाटलासोबत मुंबईला जाण्यासाठी बैठक पार पडली या बैठकीमध्ये मराठा समाजाचे पुढील नियोजन करण्यात आले असून पाहुयात काय काय नियोजन झाले ते सविस्तरपणे पाहूयात तसेच आपल्या मान तालुक्यातील मराठा आरक्षणाविषयी घडामोडी व मुंबई पर्यंतचे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनल वर पाहण्यासाठी पाहत राहा मानदेश न्यूज आवाजात सर्वांना जय शिवराय उपस्थित सर्व मराठा समन्वय समितीने पत्रक बांधव यांच्या एक समस्त मराठा बांधव मानवाशी यांच्यावरती जाहीर करू इच्छितो की आपले आदरणीय मनोज जरांगे पाटील यांची मराठा आरक्षण ही अंतरावली करून मुंबईकडे कूच केलेली आहे तर आमच्या मराठा समन्वय समितीचा दे एकमेकी निर्णय आहे की दिनांक पंचवीस रोजी आपण सगळे मराठा बांधव दहडी ते सकाळी नऊ वाजता जमणार आहोत आणि या मराठा आरक्षण दिंडीमध्ये आपल्या मानतात बहुसंख्येने आपण मराठा बांधव या सा दिंडी सामील होण्यासाठी इथून आगेकूच करणार आहोत आणि या अनुषंगाने आम्ही सर्वांनी एकमुखी हा निर्णय घेतलाय की जोपर्यंत आम्ही आमचा आम्ही मुंबई सोडणार नाही जय शिवराय हो आज दहोडी ते समन्वयकांची एक मिटिंग संपन्न झाली त्या अनुषंगानं मान तालुक्यातील गेल्या चार तारखेपासून मराठा रथ म्हणून सगळ्या गावगावी आला त्या अनुषंगाने एकोणीस तारखेला मिटिंग झाली त्यानंतर आज पत्रकार परिषद घेऊन असं सांगण्यात येत आहे की येत्या पंचवीस तारखेला सकाळी दहा वाजता दहवडी येथून पुण्याकडे प्रस्थान मानवासी यांचं सगळ्या होणार आहे तर त्यासाठी सकाळी साडेआठ वाजल्यापासून मान तालुक्यातील सर्व मराठा बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने दहवडी या ठिकाणी येऊन उपस्थित राहावे ही विनंती राहील त्याचबरोबर त्या रथाच्या बरोबरच गोंधवले बुद्रुक म्हणजे ज्या मान नावा मान तालुक्यात सगळ्यात अग्रेसर असणारं गाव गोंदवले बुद्रुक या गावातून साधारणतः तीनशे लोक आणि वीस गाड्याचं नियोजन झालेलं आहे खालच्या गोंदवल्यातून आठ गाड्याचं नियोजन झालेलं आहे मसवड भागातून चाळीस गाड्याचं चा नियोजन झालेलं आहे अशा पद्धतीनं प्रत्येकाने आपापल्या आप ज्या संख्येने येणार आहे ते वारंवार आपल्या समन्वयक समितीच्या ग्रुपवर सादर करावं मग त्यानुसार आपली पुढची सगळी व्यवस्था नियोजनबद्ध करण्यात येईल यासाठी सर्व मराठा समन्वयकांसाठी किंवा मराठा बांधवांनी सर्व समन्वयकांना वेळोवेळी संपर्क साधून सगळ्या गोष्टी सांगाव्यात ही एक विनंती नाही <laughs> मराठा आरक्षण रथ आपला मान तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन अ आरक्षणाची जनजागृती केली आपण शिवरायांची मारती केली अशा पद्धतीने आपण आरक्षणाचा उठाव प्रत्येक गावामधून केलाय आणि आता असं ठरलंय पंचवीस तारखेला सकाळी मी नऊ वाजता दहिवडे येथे जामणार आहोत पहिल्यांदा गोंदवलेमध्ये आम्ही तिथली गावं कवर करून तसंच हा रथ आपला गोंधळ मधु दहिवडीमध्ये येईल आणि दवडीचे गाव कनेक्ट करेल अशा पद्धतीनं पुढे पुढं तो आझाद मैदान कुछ करेल जय शिवराय बांधवांनो मान तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांना महिला भगिनींना सर्वांना एक नम्रतेची विनंती असेल आपल्या माध्यमातून आपण स्वतः आणि दुसऱ्यांना मराठा आरक्षणाबद्दल कळकळीन सांगावे की आझाद मैदानाला आपल्या गावातून किमान घरटी एक व्यक्ती आझाद मैदानाकडे निघावा त्या दिशेने मान तालुक्याचं नियोजन चालू आहे आता बऱ्यापैकी शंभर ते दोनशे गाड्याचं नियोजन तालुक्यातून झालेलं आहे याच्यापेक्षाही अधिक नियोजन ह्या दोन दिवसामध्ये होईल अशा पद्धतीने नियोजन प्रत्येक गावातील व्यक्तीने करायचं आहे हा मराठा आरक्षण हा स्वतःचा घरचा कार्यक्रम आहे अशा पद्धतीने सर्वांनी नियोजन करून मान तालुक्यातून एकत्रितपणे हजारो ज्या संख्येने आपण जरांगे पाटलांना साथ देण्यासाठी मराठा आरक्षण मिळवण्यासाठी या ठिकाणाहून आपण मार्गक्रमण करायचं आणि आरक्षण घेतल्याशिवाय माघारी यायचं नाही जय हिंद खऱ्या अर्थानं राज्य मागासवर्ग आयोग मराठा समाजाचं आणि खुल्या वर्गातलं एक सर्वेक्षण करतोय हे सर्वेक्षण करत असताना आज महाराष्ट्रातला मराठा समाज आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईकडे रवाना होतोय जवळजवळ मराठा समाजातले सर्व युवक त्याचबरोबर सुशिक्षित प्रवर्ग महिला मुंबईकडे जात असताना आज आजच्या परिस्थितीमध्ये तेवीस तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत सर सर्वेक्षण करण्याचा निर्णय राज्य मागासवर्ग आयोगाने घेतला खरंच ही गोष्ट दुर्दैवी मानावी लागेल कारण जर मराठा समाज या ठिकाणी प्रत्येक गावोगावी नसताना ह्याचा सर्वे कसा होणार हा सुद्धा सगळ्यात मोठा प्रश्न आहे त्याचबरोबर आज विशेषतः दुष्काळी भागातला जर पट्टा पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात दुष्काळी भागातील लोक शेती का, माती काम करण्यासाठी ऊसतोड कामगार करण्यासाठी रंगकामासाठी त्याचबरोबर माथाडी कामासाठी मोठ्या प्रमाणात बाहेर राहत असतात अशा अशी जी परिस्थिती निर्माण होत असताना या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी मान तालुक्यामध्ये विशेष वास्तव्य नसतं बाहेर वास्तव्य असताना निर्वासित म्हणून राहतात असा जो सर्वे होणार आहे तो सर्वे अतिशय मोठा अन्यायकारक सर्वे, अन्य सर्वे असणार आहे याबद्दल शासनाने मागासवर्गीय आयोगाने अजूनही कुठली भूमिका स्पष्ट केलेली नाही मी आज आम्ही सर्व समन्वय समितीने चर्चा केली आम्ही उपविभागीय अधिकारी मान तालुका यांच्याकडे सुद्धा आम्ही या संदर्भातलं निवेदन देणार आहे परंतु या सर्वेतून मोठ्या प्रमाणात मराठा समाजावरती अन्याय होणार आहे हे आता स्पष्ट दिसत आहे तर मागासवर्गीय आयोग आणि राज्य सरकारनं याची दखल घेणं हे अतिशय महत्वाचं आहे